हॅलो.
शांतिगिरी महाराजांची
हां, बोला ना.
हां महाराज, मला जरा बाबाजींशी बोलायचं होतं. इथं जरा वेगळा विषय होऊ राहिला नाशिकमध्ये.
बरं, एक मिनिटं,
काय
नाशिक हां.
एक एक मिनिटं देतो, बोलणं करून देतो, एक मिनिटं.
आहे व्हायरल
हो हो हो.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉनला प्रेस करा.
हां, बाबाजी जय बाबाजी बोला.
हां बाबाजी, इथं आहे ना जरा थोडा काळा बाजार चालू झालेला आहे. इथं
हं, हं.
शांतिगिरी महाराजांची व्हायरल कार्यकर्त्याचं
लोक पैसे वाटप करून राहिले, काही गोडसेचे माणसं, राजाभाऊचे माणसं, काही प- झोपडपट्ट्यामध्ये इथं पैसे वाटप करताय, कोणी मटणं देत
हं, हं.
काय आहे जाणून घेऊया.
आहे, कोणी दारू देत आहे, प्रत्येक कोण हजार रुपये देत आहे वोट मागे वगैरे.
हं, हं.
चॅनलवर नवीन असाल तर
हं.
आता हे पैसे वाटप होऊ राहिले, मग आता आपण कसं करायचं? आपला तो हातातोंडाशी आलेला घास आपला हिरवून
व्हिडिओ आपल्याला
हं.
जायला. आज आपण इथं कुठंतरी आपलं वातावरण तयार झालेलं आहे, आपण या विजयाच्या उंबरठ्यावर आहे.
शांतिगिरी
पण हे
हं, हं.
महाराजांची
दहा वीस हजार मतं आहे ना आपल्याला
कार्यकर्ता
हं.
खूप फायद्याचे. हे जर दहा दहा वीस हजार मतं जर इकडं तिकडं झाले तर आपला पराजय होऊ शकतो.
काय आहे
म्हणून आपण काय करायला पाहिजे?
म्हणजे
आता आम्हाला वाटतं बुवा
चॅनल
तुमचं काय तुमचं काय
आपण बी कुठंतरी हं.
चॅनलला
तुमचं काय मत आहे याच्यावर?
आमचं मत आहे बुवा आपण बी थोडंफार या गोष्टीला हात मोकळा करून आपण लोकांपर्यंत या गोष्टी जायला पाहिजे. कारण आम्हाला ते आमच्या बुद्धीला नाही पटत, पण आज जे चालू आहे राजकारण, त्या
शांतिगिरी महाराजांची रेकॉर्डिंग कार्यकर्ते
हं.
राजकारणासाठी या गोष्टी करणं गरजेचं आहे बुवा. की बुवा हां
ऐका ना, ऐका ना.
काय आहे व्हायरल
आता तुमचं बोलणं झालं बरोबर की नाही? बाबांनी ऐकलं.
बरोबर. हो
बघा, आपली जय बाबाजी भक्त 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 बैठक झाली बरोबर की नाही?
चॅनलवर नवीन असाल तर
हो.
आणि बैठ बैठकीमध्ये आपण काय नारा दिला?
हां.
लढा राष्ट्रहित, लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा.
शांतिगिरी महाराजांची कॉल
हो.
ऐका ना,
रेकॉर्डिंग
हो.
आणि आपण ह्या मुद्द्यावर किती पत्रिके छापले माहिती आहे का? लाखो पत्रिके छापले माहिती आहे का?
हो.
व्हिडिओ काय आहे
आणि प्रत्येक घरात वाटलेले, हे तर माहिती आहे ना?
हां.
ऐका ना, बरोबर आहे ना?
हो ऐकतोय बाबाजी, हो ऐकतोय.
चॅनलला सबस्क्राईब करा,
आणि बाबाजीने आपल्याला काय सांग शिकवलेलं आहे
हां.
व्हिडिओ आपल्याला
सांगा ना? बाबांच्या हयातीमध्ये सांगा का बा नंतर सुद्धा आतापर्यंत
शांतिगिरी महाराजांची
हो.
आपण बाबांचं तत्व सोडलं का?
नाही सोडलं.
हां, मग ऐका ना, मग तुमच्या लक्षात घ्या,
हां.
व्हिडिओ काय आहे
आपल्याला तत्वमध्ये आपण राजकारण कशासाठी आलेलो आहोत?
हो.
आपल्या राजकारणामध्ये आपले हे बीज हे तत्व रुजवायचे लक्षात घ्या. म्हणून आपण राजकारणात आपल्याला लोक लोक जे करतात ते करायसाठी आपल्या राजकारण येईल नाही आहे, आहे की नाही?
पण बा बाबाजी आपलं जर समजा असं या गोष्टीमुळे जर पराजय झालं तर मग आपण काय करायचं मग पुढं असं?
अहो, अजिबात पराजय होऊ शकत नाही. हे बा, प्रत्येकाला प्रत्येकाला चांगलं वाईट समजतं लक्षात घ्या.
हां हां.
प्रत्येकाच्या आत्म्याला प्रत्येकाचा बघा आतला आतली देवता लक्षात घ्या.
बरोबर.
तुम्ही जरी बोलत असेल ना, पण तुमचा आंतरात्मा बोलतो तुमच्याशी नाही.
हं.
जे बाबा करतायत ते चांगलंच करतायत, हे लोक चुकीचं काम करतायत, हे तुमचा आत्मा सुद्धा तुम्हाला समजतो लक्षात घ्या.
शांतिगिरी महाराजांची
म्हणून आपल्या
नाही दहा वीस हजार मग
रेकॉर्डिंग
ऐका ना, त्या त्याचा त्याचा आपल्याला विचार करा.
दहा वीस मत. हां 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 बोला बाबाजी.
आपल्याला काय करायचं, आपण ज्यासाठी आलो ना त्या उद्देशापासून जर आपण दूर गेलो मग आपल्याला सांगा ना काय काय जगात किंमत राहणार आहे आपल्यावाली?
हं. हां ते बरोबर आहे.
सांगा मग आपल्याला किंमत महत्वाची काही दहा वीस म- म- हजार मत महत्वाचे?
हं. हां. नाही दहा वीस हजार मतासाठी मग आपलं नको पराभव व्हायला बाबाजी, असं आमचं म्हणणं.
अहो, आपलं बरं होऊ शकत नाही, लक्षात घ्या.
हं.
आता काय हे किरकोळ काय बघा, हे बघा पाप आणि पुण्य लक्षात घ्या.
हां.
आता हे पाप आणि पुण्य हे सांगा, आता पापाचं काय काम आहे, पुण्याचं काम आहे सांगा नाही.
हं, हं.
लोक काय करू राहिले, पापच करू राहिले की नाही?
बरोबर आहे.
मग मग सांगा.
पण हे मग बाबाजी, हे खाणाऱ्या पिणाऱ्यांना कसे तत्व आणि कसलं हे काय यांना यांना कुठं हे धर्माचे हे धर्माचे लोक
हं, बोला.
शांतिगिरी महाराजांची
नसतात ना बाबाजी. हे अधर्म करणारे लोक ते खाणार पिणार आणि पैसे घेणार आणि तिथंच बटन दाबणार आहे.
व्हिडिओ काय आहे व्हायरल सोबत आणि ते
नाही आलाच ना.
हम्म.
जाणून घेऊया.
प्रत्येकाचं बघा शेवटी अधर्माचं फळ त्याचप्रमाणे मिळतं असं धर्माचं फळ बघा.
चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा.
हो,
जसं आपण बघा बाजरी पेरली त्याला काय ज्वारी येते कधी?
बरोबर आहे.
ज्वारी पेरली त्याला टमाटे कधी येते का?
हा, खरी गोष्ट आहे.
जसं आपण पेरलं तसं जसं मग आपण काय पेरले समाजामध्ये आता
शांतिगिरी महाराजांची
हम्म.
कार्य
शुद्धी.
लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा.
हम्म. हम्म.
काय आहे व्हायरल
हम्म.
आपण हे वाक्य राजीभाऊ
सोबत
हो
आपण लाखो पत्रिकामध्ये छापलं, लक्षात
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हो हो हो
घ्या. घरोघरी तुम तुम्ही सुद्धा घरोघरी वाटलेलं, बरोबर की नाही?
हो, बरोबर आहे.
मग सांगा जर आपण जर हे तत्व सोडले समजा आता
शांतिगिरी महाराजांची
हा, नाही या गोष्टी बाबाजी, या गोष्टीसाठी आम्ही क-
सांगा ना, लोक आपल्या घरात दारात उभं कर ऐका ना, आपल्या लोक आपल्या लोक त्यांनी उभं करतील का समोर? त्यांना सांगा
व्हायरल
बरोबर.
आपली काय किंमत राहणार आहे? इज्जत तरी काय इज्जत आहे आपली वाढणार आहे?
नाही, काही ठिकाणी बाबाजी असं होऊ राहिलं, ते पैसे देत आहे पण आपलं नाव सांगताय का हे बाबाजींनी पैसे वाटू राहिले बुवा असं.
हां, सांगू द्या. हां,
आपल्याला मिळेल.
हं.
दूर जाऊ द्या, चांगलं आपण बा त्याच्या आपल्याला तर माहिती आहे ना आपण हे उद्योग करतो का?
शांतिगिरी महाराजांची कॉल रेकॉर्डिंग
नाही नाही.
आणि मग सांगा जर कोण कोण परस्पर
व्हायरल
नाही, आप-
आपण नाव कोण उद्योग करत असेल तर त्याचा त्याच्या त्याच्या प्राशी त्याला देऊ देईल.
काय आहे व्हायरल सोबत
हं. आम्हाला बाबाजी तुम्ही खासदार हो, हे स्वप्न आम्हाला साकार करायचं म्हणून आमचा जीवाची आटापिटा आहे बुवा असं.
बघा तुमच्या विचार तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण आपलं तत्व काय आपण छापेल काय पत्रिकेमध्ये?
हं.
एवढ्या पत्रिका छाप लाखो किती लाख छापले माहिती आहे का?
हा. हं.
शांतिगिरी महाराजांची
आणि प्रत्येक घरोघरी आपल्या लोकांनी ती वाटले.
हो हो.
लोक लोक म्हणजे लोक आपल्या परत दाखवून म्हणतील ना, जर आपण जर उद्योग केले लोक ती पत्रिका दाखवून आपल्या समोर जाऊन बाबा बाबा महाराज तुम्ही ते लिहून ठेवलं आम्हाला वाचायला नम्र म्हणते की कोणतं राजकारण तुम्ही काला या राजकारणाचा उद्योग करायचं मग होते तुम्हाला?
काय तत्पूर्वी चॅनल
तर मग हे उभे करतील सांगा, आपले उभे करतील का?
खरं. नाही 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 बाबाजी.
हां, मग आपल्या लोकांना हसन द्यायचं काही
शांतिगिरी महाराजांची कॉल
हं.
एक एकच संदेश राजू देणं द्यायचा.
रेकॉर्डिंग कार्यकर्त्यांसोबत
हो.
बाबा बाबाचा बाबाचं बाबा तुम्ही मत दिलं निवडून आले बाबा, तर
काय आहे व्हायरल सोबत
हां.
बाबा तुमचं कल्याण कर वाटोळ करणार आहे म्हणे.
हा, ते ते लोक नाही ना तसे, म्हणजे यांना काय कल्याणाचं आणि याचं काही भीती ना यांना नसते.
मी असं असं नाही ना यावा त्यांना बाबाला आहे का त्याला बाबा समजा लक्षात घ्या.
हं.
आणि बाबा काय करणार त्याचं असं आहे असं बघा, दारोड जरी असलं ना
हं.
शांतिगिरी महाराजांची रेकॉर्डिंग
त्याला बाबा समजतं, लक्षात घ्या बाबा काय करणार आहे म्हणून.
बरं.
आणि तुम्ही हा गैरसमज काढून टाका, प्रत्येकाला समजतंय बाबा काय करणार आहे आणि बा बाबाला आपण मदत केली बाबा काय त्याचं काय फळ मिळणार आहे.
कार्यकर्त्यांसोबत काय आहे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला
हं. जाऊन द्या बाबा, मी काय म्हणतो, आम्हाला असं वाटतं आपण कुठं मागे पडायला नको म्हणून आमची तळमळ होती, मी तुम्हाला फोन केला.
ऐका ना बा, ऐका ना, काही झालं तरी आपण काय सांगितलं गावगाव सर्व लोकांना लोकांना असं काय सांगितलं, तुम्हाला पैसे पाहिजे का विकास पाहिजे, आहे की नाही?
शांतिगिरी
हां, बरोबर आहे, बरोबर.
दारू दारूच्या बाटल्या पाहिजे का दारू दारूचं बंद करणार तुम्हाला पाहिजे?
काय आहे?
आपण गावगावी लोकांना प्रश्न करेल की नाही?
बरोबर आहे, बरोबर. हो हो.
आणि आपण तेच उद्योग जर आता केले लोक म्हणून तुम्हीच बोलत होते तेव्हा आम्हाला तुम्हाला कोणता तिथं चालवतो बा बाटल्या बाटल्या वाटणार पाहिजे का पैसे वाटणार पाहिजे का असं असं पाहिजे की नाही?
हां, बरोबर.
जर आपण
ठीक आहे, ठीक आहे बाबाजी. ठीक आहे बाबाजी, आम्ही झोपतो आता, सकाळी लवकर उठायचं.
शांतिगिरी महाराजांची
हो.
हा आता आनंदाने आराम करा, सकाळी आपापल्या कामाला लागा, त्यांना हात जोडून सांगा आता पहिले बाबाजी बाबांनी बादली बा.
हो. हो. हं.
सोबत आणि ते जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. प्रत्येक गोष्टीचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील.